तसं नाही, पापड असेल, लोणचं असेल, आणखी काही साठवलेले जे पदार्थ असतात त्याला प्रिझर्वेटिव्ह म्हणून मीठ खूप लावलेलं असतं. साखर, मीठ आणि तेल याच्याशिवाय ते साठवू शकत नाही, म्हणजे तिन्ही वाईट घटक त्याच्यामध्ये असतात. तर असे पदार्थ नाही खाल्ले पाहिजेत. आपण ज्याला डब्बा बंद, पाकिट बंद म्हणतो, हे शक्यतो साठवलेले, प्रिझर्व केलेले नाही खाल्ले पाहिजे. जे फ्रेश आहे ते फ्रेश खाल्लं पाहिजे. निसर्गातून आलेलं जशाच तसं वापरता आलं, फक्त स्वच्छ करून ते घेणं जास्त महत्त्वाचं आहे, याची काळजी घेतली पाहिजे. तसंच आता ह्या आहाराच्या सोबत काय आहार घेतला पाहिजे, त्याच्यासोबतच आहारामधला एक सहावा घटक असतो. म्हणजे 5 घटक कोणते असतात? कार्बोदके म्हणजे कार्बोहायड्रेट्स, दुसरं असतं प्रोटीन्स, तिसरं असतं फॅट, चौथं असतं व्हिटॅमिन्स, मिनरल्स, ट्रेस एलिमेंट्स आपण म्हणतो, आणि सहावं असतं पाणी. तर ह्या पाण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. पाणी हे पुरेशा प्रमाणामध्ये मिळालं पाहिजे.